नारायणगाव परिसरामध्ये आज गणरायाचं वाजत गाजत स्वागत झालं. सर्वत्र आनंद पाहायला मिळाला. घरगुती बसवणाऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना देखील सकाळीच करण्यात आली. गणपती नेण्यासाठी चौका चौकामध्ये गर्दी पाहायला मिळाली. गणपती पूजन करण्यासाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी सुद्धा भाविकांची गर्दी होती. नारायणगावमध्ये हे सगळं खरेदी करण्यासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी पाहून ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सदस्य वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून चौका चौकामध्ये थांबलेले पाहायला मिळाले. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. केवढ्याला हा विडा? केवढ्याला? दहा रुपयाला. काय केवढ्याला आहे?
दहा रुपये.
दहा रुपये. त्या फळाचं नाव काय?
काटेरी फळ आहे ते.
काय नाव?
काटेरी फळ म्हणतात त्याला.
काटेरी फळ म्हणा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
बोलायचे काय, फार नको नको होतं यार या ट्रॉफिक मध्ये. नमस्कार साहेब.
काय म्हणले?
त्याचा बोलते हा, म्हटलं नको नको होतं ट्रॉ इथं एवढं जाम होतंय.
काय तयारी झाली का?
आहे काय हार तुरे घेतले. गणपती बाप्पाची तयारी आहे.
हार तुरे घेतले काय?
हो, हो, हो.
गणपती बाप्पाचं स्वागत कसं होणार?
सर्व काय घेत चांगल्या पद्धतीने होणार, आनंदामध्ये होणार.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हो, गणपती उत्सव आज सुरू झाला आहे. कशा प्रकारची तयारी आहे? आपण नारायणगावचे प्रमुख आहात, ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे. आपण पाहतोय ट्रॅफिक पण खूप आहे. दुकानदारांनी त्यांचा व्यवसाय पण बाहेर थाटलेला आहे. आजचा दिवस त्यांचे पैसे कमवण्याचा आहे, पण ट्रॅफिक होते खूप.
नाही, ट्रॅफिकही होते, त्यासाठीच आम्ही सगळेजण उप उपस्थित आहोत की ट्रॅफिक होऊ नये, सर्वसामान्य लोकांना त्रास होऊ नये, व्यावसायिकांचे धंदे सुद्धा व्हावेत, यासाठी ग्रामपंचायत आता इथे येऊन आम्ही, मी असेल, आरिफभाई असेल किंवा कर्मचारी वर्ग असेल, हे इथं आता उपस्थित आहेत. खरं तर गणपतीला उत्साह यावर्षी दिसतोय चांगल्या पद्धतीचा. आणि
दहा दिवस कसा उत्साह असेल?
नाही, नाही, नारायणगाव नारायणगाव परिसरात उत्साह असला तरी तो शिस्तबद्ध पद्धतीनेच गणपती उत्सव साजरा होत असतो आणि आपण हे गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय. तसंच याही वर्षी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनेच हा सगळा विसर्जन सोहळा किंवा गणपती उत्सव हा आपला पार पाडणार आहे. त्यामध्ये मग अनेक मंडळांनी चांगले समाजोपयोगी कार्यक्रम आपल्यामध्ये घेतात आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा कसा होईल यासाठीचा प्रयत्न सगळेच गणेशोत्सव मंडळ करत असतात.
नाही, पण बाब बाबांचं चूक आहे ते सांगितलं मी बाबांना. एक दहा मिनिटात परत फोन करतो.